Hello everyone, welcome to my YouTube channel. Dream. तुमचेही काही स्वप्न आहेत का आणि तुम्हालाही तुमचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत का? हो, याचं उत्तर जर हो असेल तर हा व्हिडिओ अगदी तुमच्याचसाठी आहे. नक्की असं काय आहे, आहे तरी काय, जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक असाल ना? हो, तर चला मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी श्री शिवाय मॅजिक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटलास तर बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळतील. मी aishwaryapawar या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून मोस्ट welcome करते. सो ड्रीम, चला तर मग आपण पाहूयात आपण पाहिलेले स्वप्न आपण पूर्ण कसे करू शकतो आणि कसे करायचे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सुवर्ण संधी, म्हणजेच गोल्डन ऑपॉर्च्युनिटी. काय आहे ती गोल्डन ऑपॉर्च्युनिटी? म्हणजेच work from home. तुम्ही आजपासून घर बसल्या काम करू शकता, कुठेही बाहेर न जाता. हो हो, अगदी बरोबर ऐकत आहात तुम्ही. खूप उत्सुक असाल, घराच्या बाहेर न जाता काम करू शकता. त्यासाठी तुम्हाला कम्प्युटरची सुद्धा अजिबात गरज नाही. फायदे, हे काम करण्यासाठी तुम्हाला शिक्षणाची गरज नाही. इथे तुम्हाला ट्रेनिंग म्हणजेच कामासाठी लागणाऱ्या नवीन गोष्टी शिकवल्या जाणार. एवढेच नाही तर इथे housewife, college student, retired person, job person, 18+ असे सर्वजण काम करू शकतात आणि तुमचं लाईफ चेंज करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या रिकाम्या वेळेत काम करू शकता, तुम्हाला हवं तेव्हा आणि हवं तेवढं. महिलांना मोबाईलवरून पैसा कमवण्याची संधी. महिन्याला कमवू शकता 40 ते 50 हजार रुपये. पण नक्की काम काय आहे? कंपनीचं नाव आहे D Dream Trade Marketing Solution Private Limited. ही कंपनी जी आहे ती गव्हर्मेंट अप्रुव्हल आहे आणि सर्वात महत्त्वाचं इंडियन आहे, म्हणजे आपल्या भारतातलीच आहे. कंपनीचं हेड ऑफिस आहे हरियाणा, दिल्ली येथे. कंपनीची सुरुवात 25/2/2000मध्ये झालेली आहे. कंपनी प्रोडक्ट बेस आहे, पण काळजी अजिबात करू नका, तुम्हाला कोणत्याही प्रोडक्टची सेलिंग करायची गरज नाही. डी ड्रीम कंपनीमध्ये जॉईन होऊन तुम्हाला अशा दोन लोकांना जॉईन करायचं आहे ज्यांना घर बसल्या कामाची गरज आहे. तुम्ही ते जॉईन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही दोन लोकांना काम देता, म्हणजे दोन लोकांपर्यंत पोहोचता, जॉईन करता, तेव्हा तुम्हाला इथे तुमच्या काम केल्याचा पैसा मिळणार आहे 200 रुपये. हे आहे तुमचं वर्किंग इन्कम, म्हणजे तुम्ही काम केलेला पैसा. तुम्ही नॉन वर्किंग इन्कम देखील घेऊ शकता. ते कसं, जेव्हा तुम्ही दोन मेंबरला जॉईन करताय ए आणि बी, ते देखील तुमच्यासारखंच ए आणखीन दोन दोन मेंबरला जॉईन करणार, म्हणजे ए सुद्धा त्याचे दोन मेंबर जॉईन करेल आणि बी सुद्धा त्याचे स्वतःचे दोन मेंबर कंप्लीट करेल. प्रत्येकाचं काम हेच असणार आहे, दोन दोन मेंबरला जॉईन करणं. तुमची नॉन वर्किंग इन्कम असणार आहे 400 रुपये.
त्यांनी काम केलं आणि तुम्हालाही पैसे मिळणार. जशी जशी तुमची टीम वाढत जाणार तसं तसं तुमचं पेमेंटही वाढत जाणार. 4चे 8 होतील, 8चे 12 होतील, 8 16 होतील. जशी जशी टीम डेव्हलप होणार 400, 800, 1200 आणि 1600, 2000 अशी तुमची पेमेंट असेल. हे पेमेंट वाढेल आणि हे तुम्ही काम न करताही कमावणार आहात टीम इन्कम. आणि तुम्ही कमवू शकता अनलिमिटेड नॉन वर्किंग इन्कम तुमच्या टीमला मदत करून. आपण तर पैसे कमावणारच, पण आपल्यासोबत आपली टीमसुद्धा कमवणार. किती छान आहे ना हे काम. अजून सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात मोठा प्रश्न तुमच्यापुढे असलेला 2 मेंबर म्हणजे 2 लोकांना जॉईन कुठून करायचे आणि कसे करायचे आणि ते जॉईन होतील का, असे तुमचे प्रश्न असतील. हो, आता तुम्ही मला 2 प्रश्नाची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. असं कोणी आहे का ज्यांना घर बसल्या काम नको आहे किंवा पैसा नको आहे, याचं उत्तर नक्की द्या. जशी मला कामाची गरज होती, जशी तुम्हाला पण कामाची गरज आहे, तसेच अजून खूप सारे लोक आहेत ज्यांना घर बसल्या कामाची गरज आहे, त्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आता ह्याच सोशल मीडिया, या मोबाईलवरून, या मोबाईलच्या थ्रू सोशल मीडिया म्हणजे तासनतास आपण आपल्या मोबाईलचा टाईम तिथे वाया घालवतो. या मोबाईलच्या मदतीने, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामच्या मदतीने तुम्ही डी ड्रीम कंपनीमध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. ह्या ग्रुपमध्ये ॲड केल्यानंतर तुम्हाला तिथून सगळी इन्फॉर्मेशन पाठवली जाईल कामासाठी लागणारी. आणि हिंदी आणि मराठी असे 2 ग्रुप्स आहेत. ग्रुपमध्ये ॲड केल्यानंतर तिथे तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन, कामासाठी लागणारे वर्क फ्रॉम होमचे पोस्टर, व्हिडिओज ते तुम्हाला ग्रुपमध्ये प्रोव्हाइड केले जाईल. तेच तुम्हाला घ्यायचे आणि फेसबुक, इंस्टाग्राम स्टोरीला पोस्ट करायचे आहे, ते तुम्हाला टाकायचे आहेत. सोशल मीडियावर जेव्हा तुम्ही ठेवणार, या कंपनीला प्रमोट करायचं आहे. तुम्हाला वाटत असेल की फेसबुक, इंस्टाग्राम मला यूज करता येत नाही, यावर मी काम कसं करू, तर काळजी अजिबात करू नका. तुम्हाला सगळं काही फ्री ऑफ कॉस्ट शिकवलं जाणार आहे. म्हणजे ट्रेनिंग तुम्हाला इथे दिली जाणार आहे, तेही मराठीमध्ये. कंपनी माझी टीम जॉईन करण्यासाठी काय करावं लागेल, तर तुम्हाला लाईफमध्ये ओन्ली वन टाईम, फक्त आणि फक्त जीवनात एकदा शॉपिंग करायची आहे. शॉपिंग तर अनेकदा केली असेल, पण बिझनेस कोणीच दिला नाही. तुम्ही दररोज जे प्रोडक्ट वापरता त्याच प्रोडक्टची तुम्हाला तुमच्या पूर्ण जीवनात एकदा शॉपिंग करायची आहे 780 रुपयाची. आपण कोणते प्रोडक्ट दररोज वापरतो, तो म्हणजे शॅम्पू, टूथपेस्ट, सोप, परफ्यूम असे खूप सारे प्रोडक्ट आहे. सनस्क्रीन, लोशन आपल्याकडे अवेलेबल आहे, टूथपेस्ट अवेलेबल आहे, फेशियल किट सगळ्यात आपल्या फेवरेट म्हणजे फेशियल किट. आपण फेशियल किट फेशियल करतो तिथे 500 ते 1000 रुपये आपण ब्युटी पार्लरमध्ये हे करतो. त्याचऐवजी एका फेशियल किटमध्ये आपण 7 ते 8 वेळेस फेशियल करू शकतो. असे खूप छान युजेबल प्रोडक्ट आहेत. आपल्याकडे तुलसी ड्रॉप आहे, सर्दी खोकल्यासाठी अँटी ॲडिशन आहे, जर कुणाला व्यसन वगैरे असेल, ॲसिडिटीसाठी सुद्धा औषध आहेत. पूर्ण जीवनात एकदाच 80 रुपये, 780 रुपये भरून तुम्ही इथे पैसे कमवू शकता. त्यासोबत तुमचे स्वप्नही, आयुष्यही बदलू शकता. आत्तापर्यंत खूप सॅक्रिफाईस केलेलं आहे, त्यासाठी ही खूप छोटी किंमत आहे आपल्या स्वप्नांपुढे, आत्तापर्यंत केलेल्या सॅक्रिफाईस पुढे. आज सगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी लागतो तो पैसा आणि ते पैसा कमावण्याची संधी तुमच्याकडे आहे. तुमचेही खूप सारे स्वप्न असतील. कुणाचं असेल मला स्वतःची हक्काची फोर व्हीलर गाडी घ्यायची आहे, तर कुणाचं असेल माझं स्वतःचं हक्काचं घर असावं, कुणाचं असेल लेडीजचं मोस्ट ऑफ की स्वतःसाठी ज्वेलरी असावी, कुणाचं असेल बाहेर परदेशी ट्रिप करावी, बाहेर फिरायला जावं, तर कुणाचं असेल माझ्या मुलाचं शिक्षण मोठ्या शाळेमध्ये व्हावं. असं खूप सारे स्वप्न आपले असतात. ही सगळी स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता, जशी मी केली आणि करणार, अजूनही करते, करणारसुद्धा आहे. मग विचार कसला करताय? लवकरात लवकर माझी टीम जॉईन करून कामाला सुरुवात करा, कारण एकदा मिळालेली संधी पुन्हा पुन्हा येत नाही. खूप छान वर्क आहे. तिथे तुम्ही रजिस्ट्रेशन करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स, तुमचं नाव, संपूर्ण ईमेल ID, घरी पोहोचण्यासाठी ॲड्रेस, हे सगळं मला पाठवा. दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर संपर्क करा, कामाला सुरुवात करा. 7821980371 या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करा. aishwaryapawar या नावाने नंबर सेव्ह करून ठेवा. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण डिटेल्स मिळेल आणि success go to it. Yes, तुमचंच आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वपूर्ण वाटला असेल तर शेअर करायला नक्कीच विसरू नका. Thank you so much and meet see in the next video. Bye.